रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला भाव धरी तया तारील पाषाण या तुकोबांच्या अभंगावर विवेचन ऐकवीत आहे. मनाचे कान करून ऐका. आ, भाव धरी तया तारील पाषाण, भाव धरी तया दुर्जना सज्जन काय करे, भाव धरी तया. परमार्थामध्ये भाव हे महत्त्वाचं भांडवल आहे. भावाशिवाय परमार्थ यशस्वी होत नाही. भावेन देवम. भाव भावावर इतके अभंग आहेत. भाव म्हणजे निष्ठा, भाव म्हणजे भक्ती म्हणजे प्रेम, आणि भाव असणं असा जो भाव आहे, भावमय त्याचा स्वभाव होणं हे महत्त्वाचं असतं. तेव्हाच परमार्थामध्ये अंतर्भाव होतो. नाहीतर भाव कमी आणि हावभाव जास्त आहेत, त्याचा अंतर्भाव परमार्थात होत नाही. हावभावामुळे नाट्य साधेल, लोकांवर प्रभाव पडेल, पण परमार्थात त्याचा काहीही उपयोग नाही. आणि म्हणून परमार्थामध्ये भाव महत्त्वाचा आहे. भाव धरितया. दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, करिता नव्हे नीट श्वानाचे हे पुच्छ, खापरा परिस काय करे. किती उदाहरण दिलेत बघा. दुर्जना सज्जन काय करी, दुर्जना सज्जन काही करू शकत नाही, तसं भावाशिवाय परमार्थ होणार नाही. दुसरं चरण असं म्हणताय, करिता नव्हे नीट श्वानाचे हे पुच्छ. कुत्र्याचं शेपूट जे असं वाकडं असतं ना, ते कधीच सरळ होत नाही. एकदा तर स्पर्धा भरली, कुत्र्याचं शेपूट सहा महिन्यात जो नीट करून दाखवेल त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस. सहा महिने लोक प्रयोग करीत होते कुत्र्याचं शेपूट सरळ करण्याचा. कोणी नळ्या कोंबल्या, नळ्या बांधून ठेवल्या शेपटाला, कोणी अशा प्रकारचं का काठ्या बांधून ठेवल्या, नाना प्रकारचे प्रयोग केले. आणि जेव्हा स्पर्धेचा निकालाचा दिवस आला तेव्हा ते साधनं, ते उपकरणं काढले शेपटाचे, पुन्हा ते शेपूट वाकडचे वाकडच. तेव्हा <laughs> ते पुच्छ म्हणजे श्वानाचे ते पुच्छ जे आहे ना, करिता नव्हे नीट श्वानाचे हे पुच्छ. खापरा परिस काय करी. आणखीन एक उदाहरण, परीस लोखंडाचं सुवर्ण करतो, परीस लोखंडाला सवर्ण करीत नाही, सुवर्ण करतो त्याचं, पण खापराला तो काहीच करत नाही. तेव्हा खापराच्या जातीचे जे लोक आहेत त्याला सत्संगसुद्धा काही करत नाही, असं त्याचा अर्थ आहे. खापरा परीस काय करी. निंबाची या झाडा साखरेचे आळे, बीज तैसी फळे येती तया, भाव धरी तया. निंबाची या झाडा साखरेचे आळे. आता निंबाचं झाड आलं बघा, आणि माझंही नाव निंबराज आहे. काही काही लोक म्हणतात हा निंबराज ना निंबासारखाच कडू आहे. हा, तेव्हा कडवटपणा आहे निंबाचा, हे खरं आहे. जास्त शि शिस्तबद्ध माणसं असतात ना, त्याला लोक कडूच म्हणतात किंवा त्या माणसाला विक्षिप्त समजतात, हा माणूस ना विक्षिप्त आहे असं म्हणतात. पण निंबाचं झाड जसं कडू असतं, अगदी त्याचं जे पंच अंग आहेत ना ते सगळे कडू असतात, पण निंब हा इतका औषधी उपयोगाचा आहे की बरेचसे जास्तीत जास्त रोग कडू निंबाने जातात, अनेक रोग घालवतात. आणि इतर जे औषधाच्या गोळ्या बिळ्या केलेल्या असतात ना, वर पुटं मात्र गोड असतात आणि आत ते कडूच औषध असतं. रोग जाय दूध साखरे तरी कडू निंब का पियावा, असं ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणते. किंवा जेव्हा निंबाच्या निंबोळ्या पिकतात ना तेव्हा कावळे अशी सुकाळू झाला असं म्हणतात. म्हणजे निंबाच्या निंबोळ्या अशा पिकल्या ना, लाल झाल्या ना की त्या खातात माणसं, तर ते इतकं आंब्यासारखं त्याचा जो गर खाता येत नाही, त्याला बी असते, पण वरचा जो भाग असतात ना ते मात्र खाण्यासारखं, कावळे मात्र त्याला खूप खातात. म्हणजे तो पोषक आहे, चांगला आहे. निंबोळ्या विकल्या जातात, निंबाच्या साबणा होतात, पाला त्याचा खाल्ला की रोग नाहीसे होतात. काय काय तो औषधी गुणधर्म त्या निंबाच्या झाडाचा आहे, पण तो बदलत नाही असं सांगितलंय. स्थायी भाव आहे त्याचा कडूपणा. तेव्हा निंबाच्या झाडा साखरेचे आळे, बीज तैसी फळे येती तया. जसं बीज असेल तसं फळ. निंबोळी लावली निंबाची की तो निंबाचं झाडच येणार, आंबा नाही येणार. तेव्हा बीज यथा अंकुरम, जसं जसं बीज असेल ना तथा अंकुर, तसा अंकुर येतो, असं त्या त्याचा अर्थ आहे. तेव्हा निंब हा कडुनिंब कधी गोड होत नाही, कारण तो त्याचा स्थायी भाव आहे.
आणि शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे वज्र भंगे एक वेळ. वज्र जे आहे ना, इंद्राचं वज्र, वज्र पर्वतावर टाकलं तर पर्वत छिन्न भिन्न होऊन जातो. असं कठीण आहे, सगळ्यात कठीण म्हणजे वज्र. पण एखाद्या वेळी ते वज्रसुद्धा भंगेल, तुकडे पाडता येतील त्याचे. पण कठीण हा खळ तया होणी, त्या वज्रापेक्षा कठीण खळ आहे. खळ म्हणजे दुर्जन. असा जो दुर्जनाचं हे लक्षण सगळं सांगितलेलं आहे. तेव्हा दुर्जन हा दोन प्रकारचा असतो. भगवद्गीता सांगते, अपिचेत सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधुरेव समंतव्य सम्यक तो सव्ययः. तेव्हा अपिचेत सुदुराचारः, जरी तो दुराचारी असला आणि मला जर तो भजत असला तर तो साधू माना, साधू होतो. म्हणून वाल्याचा वाल्मिक होतो नारदाच्या सत्संगतीने. म्हणजे काही दुर्जन बदलतात, पण दुर्योधनाचा सुयोधन होत नाही. प्रत्यक्ष भगवंताने अनेक वेळा त्याला उपदेश केला, पण दुर्योधन तो दुर्योधनच राहिला. म्हणजे दोन भाग आहेत दुर्जनामध्ये, एक सुधारणारा दुर्जन आहे आणि एक न सुधारणारा दुर्जन आहे. राक्षसात राहून बिभीषण बिघडला नाही. बिभीषण आणि रावण याचे एकच बीज ना, एकाच आईचे, पण तो बिघडला नाही. आणि रामाची आई कैकेयी ही सुधारली नाही. म्हणजे काही सुधरत नाहीच, त्यांचा मूळ स्वभाव तसा असतो आणि काही सुधारणारा दुर्जन असतो. तेव्हा जात ही दोन प्रकारची असते, एक सांसिद्धिक असते, आगमापायी असते, आणि एक असे तीन प्रकारच्या जाती आहेत. एक जात धर्म असतो, माश्याचा पोहण्याचा धर्म त्याच्या जन्माबरोबरच येतो, जात धर्म. सांसिद्धिक धर्म हा अग्नीचा असतो, तो कुठे जात नाही, कधी येत नाही. आणि पाणी जेव्हा गरम होतं त्याच्यामध्ये गरम हा धर्म अग्नीचा तिथे आलेला असतो, तो थोड्याच वेळात निघून जातो. म्हणजे असे तीन प्रकारचे धर्म आहेत. तेव्हा असा जो स स्वभाव स्वभाव धर्म आहे जो बदलत नाही, तेव्हा याचं विवेचन तुकाराम महाराजांनी केलेलं आहे की न बदलणारा हा जो धर्म आहे तो या अभंगामध्ये उदाहरण देऊन तुकाराम महाराजांनी सांगितलेला आहे. आणि म्हणून महत्त्वाचा मुद्दा, तात्पर्यार्थ बघा, भाव धरी तया तारील पाषाण. भाव धरला ना की पाषाण सुद्धा तारील. म्हणजे भाव जर तीव्र असला तर पाषाण देखील बोलतो. संत देवाशी बोललेच की हां. आणि ज्याचा भाव नाही तो बोलणारा सुद्धा त्याला दगड वाटतो. तेव्हा भाव तस्मात भावो ही कारणम, भाव हा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून भाव हा परमार्थातला महत्त्वाचा भाग आहे. म्हणून भाव धरा, साधुसंतावर भाव ठेवा.
देवावर ठेवा, धर्मावर ठेवा, देशावर ठेवा, आपलं जीवनाचं कल्याण होईल असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.